हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून तीनशे संघटनात्मक गावांमध्ये तब्बल साडेसात हजार सेवा कार्य सुरू आहेत. आगामी कालावधीत ही सेवा कार्य एक हजार गावांमध्ये पोहोचविण्याचा संकल्प असल्याचे विहिंपचे प्रांत सहमंत्री दिलीप परांडे यांनी स्पष्ट केले. स्थानिक ब्राह्मण समाज मंगल कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी माहिती दिली. या पत्रकार परिषदेला प्रांत सहमंत्री देवेश मिश्रा, चंद्रकांत घोराडे, बजरंग दल प्रांत संयोजक ॲडव्होकेट अमोल अंधारे यांची उपस्थिती होती. यावेळी परांडे म्हणाले की, विश्व हिंदू परिषदेच्या षष्टिपूर्तीनिमित्त आगामी कालावधीत विविध उपक्रम राबविण्यात येणार असून दिवाळीपूर्व हिंसेपासून जनजागृतीसाठी संत जागृती संत जागृती अभियान राबविण्यात येणार असून हिंदू रक्षणासाठी विविध उपक्रम राबविण्यात येतील. विहिंपच्या षष्टिपूर्ती निमित्त आतापर्यंत पासष्ट हजार गावांमध्ये मर्यादित असलेले संपर्क अभियान एक लाख गावापर्यंत राबविण्यात येईल. बहात्तर लाख हितचिंतन करण्यावरही भर राहणार असून हिंदूंच्या आस्थेला धोका पोहोचविणाऱ्या कृत्यांविरुद्ध कठोर कारवाईचे तसेच गोवंश हत्या बंदी कायद्यानंतरही होत असलेल्या कत्तल थांबवण्यासाठी जनचळवळ उभी होईल. धर्मांतर विरुद्ध कायदा महाराष्ट्रासह देशात लागू करण्यासाठी विहिंप आग्रही असल्याचेही ते शेवटी म्हणाले.
झालेली आहे खामगावला. त्या बैठकीमध्ये खाम बुलढाणा विभागाचे आमचे सगळे कार्यकर्ते एकत्र आले होते आणि विश्व हिंदू परिषदेचे साठ वर्ष यावर्षी पूर्ण होतात आहे. तर पूर्ण वर्षभरामध्ये आपल्या कार्याची जी वृद्धी आपल्याला करायची आहे त्याच्याकरता आपण काम आता सगळी योजना खामगावच्या बैठकीमध्ये आखतोय. गोहत्येचे जे प्रश्न आहे, लव जिहादचे जे प्रश्न आहे, धर्मांतरणाचे जे प्रश्न आहे, त्याचे चटके खामगावच्या क्षेत्रात सुद्धा लागत आहेत आणि या सगळ्या क्षेत्रामध्ये याची काय आपल्याला उपाय करता येईल, कारण खामगाव जिल्ह्यामध्येच आपण शेकडो गायी दरवर्षी वाचवतो आणि कायदा असून सुद्धा त्यांची तस्करी आणि त्यांची कत्तल होते, तर थांबवण्याकरता आणि लव जिहादच्या सुद्धा वीस पंचवीस घटना आत्ताच्या आत्ता या महिन्यात दोन महिन्यामध्ये समोर आलेल्या आहेत. आणि म्हणून ही जी संकट आहेत हिंदू समाजावरच्या आक्रमणाची, त्याच्यावर उपाय शोधण्याकरता कार्यकर्ते बसते आणि त्याची एक कार्ययोजना आता बनलेली आहे.
लव जिहाद आणि गोवंश हत्या या संदर्भात आपण काही कार्यकर्त्यांना सूचना दिल्यात का आणि त्या संदर्भात कसं लढवलं?
थांबवलं पाहिजे ही सूचना आहे, तीच आमची पॉलिसी आहे. त्याच्याकरता आपले कार्यकर्ते संघर्ष करतील, उपाय करतील.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.